जी आरचा पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा निषेध करते. काही जागी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये जी आर जाळून हा निषेध केलेला आहे. आज आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्व मनसैनिक हा निषेध करतोय आणि आम्हाला या निषेधात सांगायचं आहे मुख्यमंत्र्यांना की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच चालणार आहे. राजसाहेबांनी कालच अं, सांगितलेलं आहे की महाराष्ट्रात मराठीच अं, चालणार आहे. जर तुम्हाला हिंदी हिंदी शिकायची तर जे हिंदी भाषिक जे बा- परदेश बा- बाहेरून इथे येतात ते, तर त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. त्यांना इथे व्यवसाय करायचा आहे, त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला बाहेर जाऊन हिंदी बोलायची असेल जर आम्हाला हिं- आम्ही बाहेर जाऊन मराठीमध्ये बोलू शकतो, असं काही विषय नाही. जे इथे येऊन पोट भरतात आहेत, त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. त्यांच्यासाठी तुम्ही मराठी सक्तीची करा. हिंदी सक्तीची करून तुम्हाला काय त्यांच्यासाठी वोट बँक तयार करायची का? त्यासाठी हा काम चालू आहे का? तर आम्ही महाराष्ट्र सरकारचा इथं जाहीर निषेध करतो. पिंपरी चिंचवड शहरातर्फे आम्ही निषेध करून फक्त एवढंच व्यक्त करतो की हिंदी इथं खपवून घेतली जाणार नाहीये. आम्ही हिंदीचा आदर करतो, पण आमच्या मराठीवर अन्याय होता कामा नये.